नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारतीय राज्यघटनेवरील नागरिकत्व या विषयावर खूप महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरच एक हजार लाईक पूर्ण करताल. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पंचावन्न मध्ये. केव्हा? एकोणीसशे पंचावन्न मध्ये, लक्षात ठेवा. यानंतर पुढील दुसरा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा कोणता भाग हा नागरिकत्वाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी भाग दुसरा. कितवा भाग? भाग दुसरा. ठीक आहे. यानंतर प्रश्न आहे तिसरा, यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे खालीलपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सौदी अरेबिया. कोणते राष्ट्र? सौदी अरेबिया. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे चौथा, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न अन्वये भारतीय नागरिकत्व मिळण्याचे मार्ग कोणते आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे जन्म व वंश नोंदणी व स्वीकृत क्षेत्र विलीनीकरण, म्हणजेच योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व, लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न आहे, संविधानाच्या प्रारंभी भारताचा नागरिक होण्याकरता कोणती अट आवश्यक नव्हती? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी माता व पित्यांचा भारतात जन्म असणे, लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न आहे सहावा, भारतीय नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होते याबाबत कोणते विधान बरोबर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लबाडीने नागरिकत्व, राज्यघटनेप्रती बेईमानी, सलग सात वर्ष भारताबाहेर राहिलेला. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी वरील सर्व, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सातवा, कशाद्वारे नागरिकत्व संपुष्टात येऊ शकते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न द्वारे, लक्षात ठेवा. यानंतर आठवा प्रश्न आहे, संसदेने नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न संमत केला व त्यामध्ये खालील कोणत्या काळात सुधारणा करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच एकोणीसशे शहाऐंशी व एकोणीसशे ब्याण्णव मध्ये, दोन हजार दोन हजार पाच मध्ये आणि दोन हजार पंधरा मध्ये, लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न आहे, भारताने एकेरी नागरिकत्व खालीलपैकी कोणत्या देशाकडून स्वीकारलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्रिटनकडून. कोणाकडून? ब्रिटनकडून. ठीक आहे. यानंतर दहावा प्रश्न आहे मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला नागरिकत्व संपादन करणे किंवा नागरिकत्व समाप्त करण्याची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कलम अकरा मध्ये. कोणत्या कलमामध्ये? अकराव्या कलमामध्ये. ठीक आहे. तर अकरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाच्या नागरिकाला पी आय ओ कार्ड मिळते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेशच्या नागरिकाला. कोणत्या नागरिकाला? बांगलादेश या देशाच्या, लक्षात ठेवा. यानंतर बारावा प्रश्न आहे मित्रांनो, जर एखादी अज्ञात व्यक्ती वंश परंपरेने भारताची नागरिक बनत असेल आणि ती एखाद्या देशाची नागरिक असेल तर तिला संज्ञात झाल्यानंतर किती कालावधीच्या आत दुसऱ्या देशाच्या नागरिकत्वाचा त्याग करावा लागतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा महिने. लक्षात ठेवा मित्रांनो, किती महिने? सहा महिने. ठीक आहे. यानंतर तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारे नागरिकत्व प्राप्त करताना केवळ वडील भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वंश तत्वाद्वारे. कोणत्या तत्वाद्वारे? वंश तत्वाद्वारे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न आहे चौदावा, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार एखाद्या व्यक्तीची नोंदणी भारताचा परकीय नागरिक म्हणून या कलमा अन्वये करण्यात येते. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे option B section seven A नुसार. लक्षात ठेवा, सेक्शन सेवन ए नुसार. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे पंधरावा, भारताबाहेर सलग किती वर्ष राहिल्यानंतर नागरिकाचे नागरिकत्व हिरकावून घेतले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सात वर्ष राहिल्यानंतर. किती वर्ष राहिल्यानंतर? सात वर्ष. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे सोळावा, तर खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये नागरिकत्वाचा उल्लेख आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये कलम पाच ते अकराचा समावेश होतो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए व बी दोन्ही सत्य आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सतरावा, तर पी I O म्हणजेच person of Indian origin card holder व ओ सी I चे एकत्रीकरण केव्हापासून करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दोन हजार पंधरा पासून. केव्हापासून? दोन हजार पंधरा पासून. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे अठरावा, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न मध्ये कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आलेली नाही? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार चार मध्ये. लक्षात ठेवा, दोन हजार चार मध्ये सुधारणा करण्यात आलेली नाहीये. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे एकोणीसावा, भारतीय नागरिकाने कोणत्याही इतर देशाचे नागरिकत्व स्वइच्छेने स्वीकारले असेल तर ती भारताची नागरिक असणार नाही अशी तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कलम नऊ मध्ये. कोणत्या कलमामध्ये? कलम नऊ मध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो प्रश्न आहे विसावा, खालील कोणते विधान सत्य आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर एखादा भारतीय नागरिक सलग सात वर्ष भारताबाहेर राहिल्यास नागरिकत्व रद्द करण्यात येते, याला अपवाद विद्यार्थी व सरकारी सेवेतील व्यक्ती आहेत. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए व बी दोन्ही सत्य आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ए व बी दोन्ही सत्य आहे. ठीक आहे. यानंतर आहे एकविसावा प्रश्न, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न मध्ये आतापर्यंत किती वेळा संशोधन करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए पाच वेळा. किती वेळा? पाच वेळा. लक्षात ठेवा.
यानंतर प्रश्न आहे तेविसावा, राज्यघटनेप्रमाणे नागरिकत्व देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी संसदेला. कोणाला आहे? संसदेला. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर चोवीसावा प्रश्न आहे, कोणत्या खटल्यामध्ये न्यायालयाने एखाद्या व्यक्तीने विदेशी नागरिकत्व स्वइच्छेने स्वीकारल्यास भारतीय नागरिकत्व रद्द करण्याविषयीचा अधिकार केंद्र सरकारचा असेल असा निकाल दिलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी सय्यद मोहम्मद विरुद्ध आंध्र प्रदेश. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर शेवटचा आणि पंचवीसावा प्रश्न आहे, नागरिकत्व कायद्यामध्ये निर्दिष्ट केल्यानुसार खालीलपैकी कोणत्या पद्धती भारताचे नागरिकत्व सुरक्षित करण्यासाठी असतात? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व, म्हणजेच जन्माद्वारे नागरिकत्व, प्रदेशाच्या समावेशनाद्वारे नागरिकत्व, नैसर्गिकीकरणाद्वारे नागरिकत्व. लक्षात ठेवा, ऑप्शन डी हे योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. तर प्रश्न असा आहे की भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.